भारतीय राज्यघटनेनं आदिवासी नागरिकांना दिलेले हक्क अबाधित राखून शिक्षणाच्या माध्यमामधनं या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलंय. जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव कार्यालयाच्या वतीनं कोटमदरा इथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ते म्हणालेत की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं फार मोठं योगदान आहे. आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांच्या विचारांची लढाई लढली. शांततेमध्ये आंदोलन करून चर्चेच्या माध्यमामधून प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. आजही आदिवासी समाजामध्ये सामुदायिक विवाह आणि सामूहिक निर्णय पद्धती, आवश्यकतेनुसार पीक पिकवणं, जंगलाचं रक्षण करणं आदी चांगल्या प्रथांचं जतन केलं जात आहे. आदिवासी समाज निसर्गाच्या विरुद्ध पावलं न टाकता त्यांचं रक्षण करण्याचं काम करत आहे. त्याच्याकडनं इतर समाजाला बोध घेण्याची गरज आहे. आदिवासी भागांचा विचार करताना वन कायदा, पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र तसेच परिसराला लागून अभयारण्य, पर्यावरणाचं रक्षण या बाबींचा विचार करूनच विकास करावा लागतो. परिसराचा विकास करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही वळसे पाटील यांनी दिली आहे. सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळेमधील गुणवंत विद्यार्थी, शासकीय वसतिगृह आणि आश्रमशाळेमधील स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी आदिवासी बचत गटाच्या मांडण्यात आलेल्या स्टॉलला भेट देऊन उत्पादनांची माहिती घेतली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, तहसीलदार संजय नागटिळक, सहाय्यक गटविकास अधिकारी अर्चना कोल्हे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी संदीप पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी विजया पंडुरे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, पूर्वाताई वळसे पाटील, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष प्रकाश घोलप, गिरवलीचे उपसरपंच संतोष सैन, नंदकुमार सोनवले, संदीप चपटे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
वतीनं आयोजित केलेल्या जागतिक आदिवासी दिनाच्या सेलिब्रेशनच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय बाळासाहेब बेंडे, प्रांताधिकारी गोविंद शिंदे, प्रकल्प अधिकारी संदीप पाटील, तहसीलदार संजय नागटिळक, पूर्वा वळसे पाटील, अर्चनाताई कोल्हे, प्रकाशराव घोलप, नंदकुमार सोनावले, संदीप चपटे, अजय आवटे, अक्षदा शिंदे, प्रेम प्रेम थोरात, विजय दांगट, संतोष सईद, निलेश बोराडे, मंदाताई, व्यासपीठावर बसलेले सर्व अन्य मान्यवर, आपण सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ, पत्रकार, सर्व विद्यार्थी, सर्व पुरस्कार विजेते, सहकारी बंधू आणि भगिनी, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा दिवस आहे. नऊ ऑगस्ट हा आदिवासी जागतिक दिन म्हणून साजरा करण्याच्या संदर्भामध्ये युनोमध्ये निर्णय घेतला गेला ब्याण्णव त्र्याण्णव साली आणि तो आदिवासी दिन आपण आज या ठिकाणी साजरा करतो आहोत. तसं पाहिलं तर उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. कार्यक्रमही अजून बराच बाकी आहे, परंतु मला आणखीन दोन कार्यक्रम करून मुंबईला जायचं असल्यामुळं मी आयोजकांना विनंती केली की मी आधी थोडंसं बोलतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जायला आपली परवानगी मागतो. आज जसा आदिवासी जागतिक दिन आहे तसा आज ऑगस्ट क्रांती दिन सुद्धा आहे आणि या ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं आपण पारतंत्र्यात असताना या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून नऊ ऑगस्टला एक नऊ ऑगस्ट बेचाळीसला महात्मा गांधींनी मुंबईच्या गोवालिया टँकवर काँग्रेसचं अधिवेशन चालू होतं, त्या अधिवेशनाच्या माध्यमातून ब्रिटिशांना चले जावचा इशारा दिला आणि त्याचा खूप मोठा परिणाम झाला आणि त्याचा सत्तेचाळीसला का होईना पण ब्रिटिशांनी आपला देश सोडला आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपली घटना लिहिली गेली.
राज्यघटना, ती राज्यघटना एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये लागू झाली आणि त्या घटनेच्या माध्यमातून या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला बरोबरीचे अधिकार दिले. म्हणजे समजा टाटा कंपनीचे रतन टाटा असतील किंवा आमच्या आहुप्याचा एखादा आदिवासी शेतकरी असेल, दोघांनाही सारखेच अधिकार त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. आणि म्हणून आपली घटना ही सुद्धा महत्त्वाची आहे. ऑगस्ट क्रांती दिन हाही महत्त्वाचा आहे आणि तो आपण आनंदामध्ये साजरा करतोय. ही एक चांगली बाब आहे. दरवर्षी आपण साजरा करतो. काही पुढे आणखीन काही कार्यक्रम आहेत आणि हा आदिवासी दिन साजरा करताना त्याचा जो उद्देश आहे की आदिवासी नागरिकांचे हक्क अबाधित राखून त्याचं रक्षण करायचं आणि आदिवासींना सन्मानाने जगता यावे यासाठी आपण प्रयत्न करायचे. आपल्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत असेल, माहीत नसेल, पण ब्रिटिशांच्या बरोबर जी लढाई झाली, लढाई म्हणजे तलवारबाजी नाही झाली, दगडफेक नाही झाली. आपण पाहताय की आता बांगलादेशमध्ये काय चाललंय, आता पाकिस्तानमध्ये काय घडलं, श्रीलंकेमध्ये काय घडलं. म्हणजे नागरिकांचा क्षोभ झाल्यावर सरकार उलथून टाकलं आणि देशामध्ये सगळीकडं अंधाधुंदी, सगळे लोक रस्त्यावर आले, महिला रस्त्यावर आल्या, दगडफेक केली, पंतप्रधानांचं घर ताब्यात घेतलं, पंतप्रधानांना देश सोडून पळून जावं लागलं, म्हणजे दुसरीकडे जावं लागलं. आणि जे पाकिस्तानमध्ये घडलं, जे श्रीलंकेत घडलं, ते आता बांगलादेशमध्ये घडलेलं आहे. आणि म्हणून आपण आदिवासी
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.